सेनगाव तालुक्यातील नागा सिनगी या ठिकाणी देहात कृषी कंपनीच्या वतीने शेतकऱ्यांना खरीप हंगामासाठी पेरणी संदर्भात महत्त्वपूर्ण मार्गदर्शन करण्यात आले. देहात कृषी कंपनीचे कृषी तज्ज्ञ सुधीर मोरडे यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. खरीप हंगामासाठी देहात कृषी कंपनीकडून खते व बी बियाणे तसेच व्यवस्थापन संदर्भात शेतकऱ्यांना महत्त्वपूर्ण असे मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी शेतकरी नेते मारुती गीते, शिवनी बुद्रुक येथील रुद्रशंभू प्रोड्युसर कंपनीचे बळीरामजी कुटे, भागवताचार्य शेषराव मस्के पाटील, भागवत मुकीर, पोलीस पाटील संघटनेचे जिल्हाध्यक्ष शिवाजीराव गीते यांच्यासह शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. आज दिनांक चार जून रोजी रात्री नऊ वाजता सदरची ही मार्गदर्शन कार्यशाळा संपन्न झाली आहे.
शिवनी बुद्रुक या ठिकाणी देहात डॉट कॉमचं जे फ्रँचायझी शॉप चालू आहे त्याविषयी थोडक्यात माहिती दिली. त्याचबरोबर त्या ठिकाणाहून शेतकऱ्यांना माती परीक्षणापासून विक्रीपर्यंत काय काय सेवा सुविधा उपलब्ध होतील याविषयी माहिती दिली. त्याचसोबत अ, हळद लागवड करताना उन्नी नियंत्रण किंवा हुमणी नियंत्रण, त्याचबरोबर अ, पुढं गेल्यानंतर कंदसड नियंत्रण ते कसं करायचं, येण्यापूर्वीच कशा पद्धतीने करायचे याविषयी थोडक्यात सर्वांना माहिती दिली.
ओके.